Chandrashekhar Gokhale नावाचा एक कवी अजूनही आहे, तो त्या त्याच्या चारोळ्या फार प्रसिद्ध झाल्या आणि अक्षरशः लोकांच्या त्याच्यावर उड्या पडायला लागल्या. कोणालाही तेव्हा माहिती नव्हतं की चंद्रशेखर गोखले हा संघवाला आहे आणि बदमाश इसम आहे. चंद्रशेखर गोखलेचं आत्ताचं ह्या दोन ऑक्टोबरला त्याचं व्हॉट्सॲप स्टेटस आहे, I love Nathuram Godse. म्हणजे तीस वर्षामध्ये काय बदल झालाय ते तू पहा. चारोळ्या लिहिणाऱ्या माणसाच्या मनामध्ये इतकं विष आहे. असे कवी संग अबे कवी नाही, कवी तर भटांसारखा फारच मोठा माणूस, पण संगीतकार याच्याबद्दलचे, यांचं मराठीवर प्रेम नाही का? आहे. पण मराठी आणि हिंदुत्व याच्यात निवड करण्याची वेळ येईल तेव्हा तुम्ही कशाची निवड करता?
ते हिंदुत्व.
त्यामुळे काँग्रेसवाल्यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय चुकलंय, तर ते कायम ह्या सगळ्या संघवाल्या यांची अंतर्वस्त्र कोणत्या रंगाची आहे त्याचा विचार फार न करता यांनी उजवी माणसं मांडीवर घेऊन ठेवली. पण उजवी माणसं इतकी बदमाश आहेत की दोन हजार चौदा नंतर ती आपल्या मूळ मालकांकडे परत गेली.
तुम्ही सुरुवातीला मराठीकारण हा एक शब्द वापरला, काय नेमका त्याचा अर्थ आहे तुमच्या दृष्टिकोनातून, आणि ते मराठीकारण व्हावं ह्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न आहेत आणि काय अपेक्षित आहे?
हे बघ, मी ज्या ज्या वेळेला मराठीकारण हा शब्द वापरतो, म्हणजे मी जवळपास वीस एक वर्ष हा शब्द वापरतो, तर बरेचदा पेपरमध्ये हा लेख मी आधी जेव्हा लिहायचो तेव्हा लोक मराठीकारण हा शब्द खोडून मराठीकरण असा करून टाकायचं. त्यांना वाटायचं की याचं चुकलं आहे, आता लिहिताना चूक झाली.
चुकलंय, लिहिताना चुकलेलं आहे.
कारण मराठीकरण हे लोकांना माहीत आहे.
म्हणजे अगदी मी तुम्हाला यासाठी थांबवतोय की मी विश्वास पाटील यांची एक मुलाखत घेतली ज्यावेळी तो वाद सगळा चालू होता, आणि मी हा शब्द तिथे वापरला, तर त्यांचा ते म्हणाले काय म्हणताय तुम्ही, म्हटलं मराठी कारण झालं पाहिजे प्रत्येक गोष्टीचं असं काही लोकांचं म्हणणं आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तर ते म्हणले नाही, मराठीकरण असेल ते. मग मी स्वतः हे झालं की नाही, मग मी कदाचित सरांकडनं चुकीचं ऐकलंय, म्हणून मी म्हटलं हा सर तुम्हाला जे बोलायचंय ते बोला.
<laughs> आता तू विश्वास पाटलांचं उदाहरण दिलं, मग हे आपले साहित्य संमेलनाचे आता अध्यक्ष झाले आहेत ना, त्यांच्याकडनं मराठी कारणाबद्दल फार काय अपेक्षा नसल्यामुळं ते ठीक आहे.
हा अध्यक्ष आहेत, हा
<clears throat> प्रश्न असा आहे की हे मराठीकारण काय आहे, तर संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्या वेळेला झाला त्यावेळेला एस एम जोशी आणि मंडळींनी काय म्हटलं, समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र. समाजवादी का, तर डाव्या मंडळींनी त्या राजकारणामध्ये भाग घेतला, सहभाग घेतला होता म्हणून.
सहभाग घेतला होता.
पण म्हणजे फक्त डावे होते का, तर बाबासाहेबांचं शेड्यूल कास्ट फेडरेशन पण होतं, उद्धवराव पाटलांचं शेकाप होतं, नाना पाटील होते, आणि अगदी स्वतंत्रपणे काम करणारे प्रबोधनकार, वारा कोठारी, इतर सगळी मंडळी पण होती. तर आणि अहिल्या रांगणेकरांपासून अनेक प्रकारची मंडळी या लढ्यामध्ये सहभागी होती. हा महाराष्ट्र ज्यांनी मिळवला त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र मिळाल्यानंतर सत्ता आलीच नाही. म्हणजे बासष्टच्या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्र समितीचा पराभव झाला. चव्हाणांनी ज्याला बेरजेचं राजकारण म्हणतात, एका पातळीवर ते खरं वजाबाकीचं राजकारण आहे, म्हणजे मराठ्यांच्या बेरजेचं आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वजाबाकीचं राजकारण.
महाराष्ट्राच्या वजाबाकीचं.
पण काय आहे की ज्याच्याकडे सत्ता राहते, ज्यांच्या हातात दीर्घकाळ सत्ता राहते आणि ज्यांच्याकडे दीर्घकाळ अभिजनांची पण ताकद राहते, त्यांना नॅरेटिव्ज आपल्या पद्धतीनं बनवण्याची संधी उपलब्ध राहते. तर चव्हाण साहेबांचं तुम्हाला तुला असं दिसेल की तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी आहेत, गोविंदराव तळवलकर आहेत, इतर सगळ्या मंडळींनी चव्हाणांना एक प्रकारची लेजिटिमसी दिली. म्हणजे चव्हाण हे सुसंस्कृत गृहस्थ होतेच, बुद्धिमान गृहस्थ होतेच, पण चव्हाण हे मराठी माणसांच्या लढाऊ बाण्याचे प्रतिनिधी नाही आहेत, ते मराठी माणसांच्या तडजोडवादी बाण्याचे प्रतिनिधी आहेत. <clears throat> म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव वापरू दे, जे काही कराय, कारण त्यांनी एका टप्प्याला नेहरू आणि महाराष्ट्र यांच्यात निवड करायची वेळ आली तर मी नेहरूंची निवड करीन असं म्हटलंय. कुठलाही स्वाभिमानी मराठी माणूस अशा प्रकारचं विधान करणार नाही. तर चव्हाणांनी काय केलं की भाषा संचालनालय, साहित्य संस्कृती मंडळ, विश्वकोश निर्मिती मंडळ या महत्त्वाच्या संस्था स्थापन केल्या. मध्यंतरी काँग्रेस पक्षाच्या एका शिबिराला मी गेलो होतो, बा हर्षवर्धन सपकाळांनी मला त्यांच्या तालुका प्रतिनिधींच्या एका सभेला बोलावलं होतं. तर तेव्हा मी त्यांना म्हटलं की अरे तुमच्या पक्षातल्या माणसांनी या एवढ्या महत्त्वाच्या भाषाविषयक संस्था स्थापन केल्या आहेत, हे तुम्हाला माहीत तरी आहे का? म्हणजे अभिमान पुढची गोष्ट आहे, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही अभिमान बाळगाल. चौथी जी भाषाविषयक संस्था आहे ती राज्य मराठी विकास संस्था आहे, ती पवार साहेबांनी आणि सुधाकरराव नाईकांनी स्थापन केली. म्हणजे फॅक्च्युअली सांगायचं तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवादी पक्षाने एकही मराठी विषयक संस्था स्थापन केलेली नाही. ज्या काही संस्था स्थापन केल्यात त्या काँग्रेसने केल्यात. काँग्रेसमधल्या लोकांना ते माहीत नाही आणि त्याचा अभिमान नाही. म्हणजे सगळ्यात आश्चर्याची गोष्ट तुला वाटेल की मराठी भाषेचा विभाग जो महाराष्ट्रात स्थापन झाला तो अशोक चव्हाण आणि छगन भुजबळ यांच्यामुळे झालेला आहे. तो आम्ही त्यांच्याकडनं दोन हजार दहा साली करवून घेतला. आता त्या विभागाची अवस्था फार बरी नाही, पण तेही काँग्रेसच्याच लोकांनी केलंय. <clears throat> त्यामुळे मी ज्यावेळेला मराठीकारण असं म्हणतो त्यावेळेला मराठी भाषा, समाज आणि संस्कृतीचं अर्थकारण, राजकारण या पद्धतीनं आम्ही पुढं जाण्याचा प्रयत्न करतो. हे एक समांतर राजकारण आहे. आता हे सत्तेचं राजकारण आहे का? तर सत्तेचं राजकारण पण आहे, पण सत्तेच्या पलीकडचं पण राजकारण आहे. ते कसं आहे तर पंचवीस साली एकोणीसशे पंचवीस साली सुरू झालेला आर एस एस पंच्याहत्तर सालापर्यंत भूमिगत होतं. म्हणजे मध्ये त्यांच्यावर बंदी आली, त्याच्यानंतर ते दोन वर्ष सत्तेमध्ये आले आणि समाजवाद्यांच्या भाबडेपणामुळे त्यांनी सगळं सरकार ताब्यातच घेतलं. मग शहाण्णव साली ते सत्तेत आले, चौदा सालापासून तर त्यांना नवीन स्वातंत्र्य मिळालं असंच सगळं त्यांना वाटतंय. हे लोक कसे वाढले? राजकीय सत्ता हाती नसताना सुद्धा सांस्कृतिक सत्तेमध्ये घुसखोरी करणं हे आर एस एसचं व्यवच्छेदक लक्षण आहे.
त्यामुळे दोन हजार चौदाच्या पूर्वी जे लोक आपल्याला सेक्युलर, लेफ्ट लिबरल, उदारमतवादी, डावे आणि सहिष्णुतावादी वाटत होते, त्यांचे आपोआप हिंदुत्वाचे रंग दोन हजार चौदाच्या नंतर बाहेर आलेले आहेत. म्हणजे <clears throat> मला आठवतं की त्र्याण्णव साली चंद्रशेखर गोखले नावाचा एक कवी अजूनही आहे, तो त्या त्याच्या चारोळ्या फार प्रसिद्ध झाल्या आणि अक्षरशः लोकांच्या त्याच्यावर उड्या पडायला लागल्या. कोणालाही तेव्हा माहिती नव्हतं की चंद्रशेखर गोखले हा संघवाला आहे आणि बदमाश इसम आहे. चंद्रशेखर गोखलेचं आत्ताचं ह्या दोन ऑक्टोबरला त्याचं व्हॉट्सॲप स्टेटस आहे, I love Nathuram Godse. म्हणजे तीस वर्षामध्ये काय बदल झालाय ते तू पहा. चारोळ्या लिहिणाऱ्या माणसाच्या मनामध्ये इतकं विष आहे की महात्मा गांधींचा खून करणाऱ्या माणसाच्या बद्दल दोन ऑक्टोबरलाच त्याला हिरिरीने I love Nathuram Godse असं लिहावंसं वाटतं. या माणसाला मिळालेला प्रचंड मोठेपणा काँग्रेसच्या काळामधला आहे. <clears throat> जी माणसं आपल्याकडे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असं म्हणाले सगळे लोक, असे कवी संग अबे कवी नाही, कवी तर भटांसारखा फारच मोठा माणूस, पण संगीतकार ह्याच्याबद्दलचे, यांचं मराठीवर प्रेम नाही का? आहे. पण मराठी आणि हिंदुत्व याच्यात निवड करण्याची वेळ येईल तेव्हा तुम्ही कशाची निवड करता?
तर ते हिंदू
त्यामुळे काँग्रेसवाल्यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय चुकलंय, तर ते कायम ह्या सगळ्या संघवाल्या यांची अंतर्वस्त्र कोणत्या रंगाची आहे त्याचा विचार फार न करता यांनी उजवी माणसं मांडीवर घेऊन ठेवली. पण उजवी माणसं इतकी बदमाश आहेत की दोन हजार चौदा नंतर ती आपल्या मूळ मालकांकडे परत गेली. म्हणजे मराठीकारण हे हिंदुत्वाच्या आणि इस्लामीकरणाच्या सुद्धा माथेफिरू राजकारणाला दिलेलं सांस्कृतिक उत्तर आहे. त्यामुळे इथला मराठी मुसलमान मराठी आहे, वसईच्या चर्चमधल्या मराठी प्रार्थना करणारा ख्रिश्चन मराठी आहे, महाराष्ट्रातला बौद्ध मराठी आहे, महाराष्ट्रातला आदिवासी मराठी आहे आणि त्याच्या ह्या ओळखींचं सह अस्तित्व आहे. म्हणजे मराठीची ओळख महत्त्वाची आणि आदिवासीची ओळख वनवासी म्हणून दाबून टाकायची, अशा प्रकारचं वर्चस्ववादी अशी ही ओळख नाही. ही जी मराठीची नवी ओळख आहे ही सर्वसमावेशक, विस्तारलेलं असं मराठीपण मराठी कारणाच्या पोटात आहे. आणि म्हणून मला वाटतं की सेना असेल, मनसे असेल, यांचं चुकतं कुठे आहे तर यांना मराठी माणसांना रोजगार मिळावा असं वाटतं, जे बरोबर आहे. मराठी माणसांच्या नोकरीच्या संधी वाढाव्यात, उद्योगधंदे वाढावेत, पण मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्राचा भूगोल याचा काही आंतरसंबंध आहे याचं भान यांना नाही आहे. आम्ही जे मराठी कारणाचं राजकारण करणारे लोक आहोत आम्हाला हे भान आहे, कारण आम्हाला असं दिसतं की हा देश क्वाझी फेडरल आहे, हा देश संघराज्यासारखा दिसतो पण संघराज्यासारखा नाही आहे. हे कोणाला कळलंय? तमिळनाडूच्या स्टॅलिनला कळलंय. त्याला कळल्यामुळे त्याने सांगितलं की तिसरी भाषा का नको, कारण हिंदीच्या पोटातनं गायपट्ट्याचं वर्चस्व येणार आहे. आपल्या लोकांना हे कळायला आत्ता आत्ताचा काळ उजाडावा लागला. आणि ज्या वेळेला स्टॅलिनने कौतुक केलं शिवसेना पक्षाचं, तासाभरामध्ये शिवसेना पक्षाच्या नेतृत्वाने लगेच लिहिलं की नाही पण आमचा हिंदीला विरोध नाही. अरे तुमचा हिंदीला विरोध नसेल पण हिंदीवाल्यांचा तुम्हाला विरोध आहे, त्याचं काय आहे?
विरोध आहे,
जर हिंदीवाल्यांचा विरोध नसता तर पवारसाहेब पंतप्रधान नसते का झाले? चव्हाणसाहेब पंतप्रधान नसते का झाले? म्हणजे हिंदीवाल्यांना त्यांच्या त्या गायपट्ट्यातल्या राज्यातलं जे भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे जे राजकारण आहे ते राजकारण आपल्या रामकृष्ण हरीच्या राजकारणाला पर्याय म्हणून आणायचं आहे. आणि म्हणून वारकऱ्यांचं संस्कृतीकरण, महानुभाव पंथाचं संस्कृतीकरण, सातवाहनाच्या काळातलं संस्कृतीकरण आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा याचं काहीतरी एक सेंद्रिय मिश्रण अशा प्रकारचं नवं राजकारण आम्ही उभं करतोय. आता त्याची दोन उत्तर अशी आहेत संकेत, की एक म्हणजे उपलब्ध जे राजकीय पर्याय आहेत त्यांनाच हे मिश्रण उपयोगी पडेल आणि त्यातनं नवा राजकीय पर्याय उभा राहील, जी इमिजिएट शक्यता असते. दुसरी शक्यता अशी आहे की असं राजकारण उभी करण्याची प्रक्रिया आम्ही करू, कदाचित ते आमच्या हयातीत पूर्ण होईल, नाही आमच्या हयातीत पूर्ण झालं तर कोणीतरी ते नंतर पूर्ण करेल, त्याचा एक बेस तयार होईल.
पण त्याचा एक बेस तयार होईल.
म्हणजे हे मी माणसांची तुलना तुला सांगत नाही, पण राजवाड्यांनी असं म्हटलं होतं की शिवाजी महाराजांचं राजकारण कसं उभं राहिलं तर शहाजी महाराजांच्या राजकारणावर उभं राहिलं. आम्हाला असं वाटतं म्हणजे, आणि शहाजी महाराजांचं राजकारण कसं उभं राहिलं, मलिक अंबरच्या विचारावर उभं राहिलं. तर म्हणजे कुठेतरी मलिक अंबरच्या राजकारणाचा विचार, शहाजी महाराजांच्या राजकारणाचा विचार हा कदाचित आमच्यासारखे लोक म्हणजे पायाचे दगडच असतील. कदाचित हे मराठीकरण यशस्वी करणारी माणसं निर्माण होत असतील, आणखी पंचवीस वर्षांनी निर्माण होतील. पण मला खात्री आहे की भारतीय संघराज्याचा ढाचा पुढच्या पंचवीस वर्षात बदलणार आहे. जग बदलत आहे. जसं युरोपियन युनियन तयार झालं आणि एक कॉन्फेडरेटेड स्ट्रक्चर झालं, कॉमनवेल्थ ऑफ इंडिपेंडंट स्टेटमध्ये पोलादी पडदा गळून पडला आणि अगदी छोट्या छोट्या देशांना पण स्वतःची भाषिक अस्मिता त्यांची जाणवली. तू जर मटा ऑनलाईनमध्ये श्रीधर लोणींचं सदर वाचत असशील तर जगभरातल्या भाषांच्या प्रश्नावर ते अत्यंत सातत्यानं लिहित आहेत. बारीक बारीक पाच लाख दहा लाख लोकसंख्या असलेल्या देशांना त्यांची भाषा सुटत नाही. आपण तर बारा कोटी आहोत. आपण युरोपातल्या चार देशांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेले आहोत आणि लँडलॉक्ड राज्य नाही आहोत. आपल्याला स्वतःची महाराष्ट्रीय अस्मिता असण्याचा पूर्ण अधिकार आहे. भारतीय अस्मितेच्या एका व्यापक चौकटीमध्ये हे सगळं कसं जुळवायचं आणि कोणी जुळवायचं याच्यासाठी नव्या प्रकारचं राज्य पातळीवरचं आणि नव्या पातळीवरचं देश पातळीवरचं असं राजकारण उभं करण्याची गरज आहे.